18 जून रोजी निर्जला एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. निर्जला एकादशीच्या व्रतामध्ये पाण्याचा थेंबही प्यायला जात नाही. हे व्रत फार कठीण मानलं जातं. निर्जला एकादशीसाठी उपवासासोबतच कडक नियमही आहेत. तुम्हीही एकादशीचं व्रत करणार असाल तर निर्जला एकादशीचं व्रत कधी आणि कसं पाळायचं हे जाणून घेणंही महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उपवास सोडण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या, हे व्रत कसं करावं, हे व्रत करण्याची योग्य वेळ कोणती आहे, पूजेचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे, निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, भगवान श्री हरी विष्णूला कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात, शिवाय निर्जला एकादशी पारणाचे नियम आणि त्याचे मुहूर्त काय आहेत, निर्जला एकादशी व्रताचं पारण कसं करावं आणि हे व्रत कोणी करावं किंवा पहिल्यांदाच निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्यांसाठी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत आणि या सर्वच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकं अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर सर्वात आधी निर्जला एकादशीचं व्रत कधी करावं याचा शुभमुहूर्त काय आहे हे बघूया. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होणार आहे. 18 जून रोजी सकाळी 7:28 ही एकादशी तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी निर्जला एकादशीचं व्रत पाळण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी 19 जून रोजी हे व्रत मोडण्यात येणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशीचं व्रत सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही एकादशीचं व्रत ठेवता येत नसेल तर त्याला निर्जला एकादशीचं व्रत केल्यास पुण्य प्राप्त होतं आणि वर्षामध्ये जेवढ्याही एकादशी येत असतील त्या सर्वांचं पुण्य आपल्याला या एका व्रतामध्ये प्राप्त होऊ शकतं असं म्हणतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला nirjala ekadashi व्रत ठेवलं जातं. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची यथोचित पूजा केल्यास व्यक्तीचं सौभाग्यही वाढू शकतं. शिवाय असं म्हटलं जातं की हे व्रत पाळल्यानं व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते आणि हे व्रत अन्न आणि पाणी न घेता केलं जातं. निर्जला एकादशीच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय आहे? तर सकाळी 8:26 ही तिथी सुरू होणार असून 9:32 ही तिथी असणार आहे. या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करता येऊ शकेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी 19 जून रोजी निर्जला एकादशीच्या व्रतपारणाची वेळ सकाळी 5:24 ते 7:28 दरम्यान असेल. निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये? तर निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. जर आपल्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी पाणी दान करणं शुभ मानले जातं. त्यांच्या मदतीनं व्यक्तीला शुभ परिणाम मिळू शकतात.
शिवाय या दिवशी पाणी, सरबत, पिवळे कपडे आणि चप्पल दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावून 11 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. शिवाय जर तुम्ही या दिवशी उपवास करत असाल तर भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्रांचा जप नक्की करावा. यामुळे बरेच फायदे मिळू शकतात. या दिवशी पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आवर्जून करावा. शिवाय निर्जला एकादशीच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना अन्नदान करावं. हे अत्यंत फलदायी ठरू शकतं. आता निर्जला एकादशीच्या दिवशी काय करू नये? तर निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीनं अपशब्द बोलणं टाळावं, भात खाणं टाळावं. निर्जला एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये. निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्याही ब्राह्मणाला रिकाम्या हातानं परत पाठवू नये. या दिवशी उपवास करणाऱ्या लोकांनी दुपारी झोपणं टाळावं. शिवाय निर्जला एकादशीच्या दिवशी वाद आणि भांडणं टाळावीत, अन्यथा व्यक्ती अडचणीत येऊ शकतो. या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी टाकू नये, कारण या दिवशी तुळशी माता ही व्रत ठेवते अशी मान्यता आहे. तर यंदा 18 जून रोजी निर्जला एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. ही ekadashi सर्व ekadashi व्रतांचे समान फळ देते. ekadashi तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. यासोबतच देवी लक्ष्मीची पूजा करण्याचीही परंपरा या दिवशी आहे. आता अशा परिस्थितीत जे लोक या दिवशी उपवास करून भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करतात त्यांना पूजेच्या वेळी योग्य पद्धतीनं भोग अर्पण करून लाभ मिळू शकतो. म्हणून निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना केळी अर्पण करावी, यामुळे सुद्धा लाभ मिळू शकतो. यामुळे जीवनात चालू असलेल्या संपूर्ण समस्या देखील दूर होऊ शकतात. याचबरोबर निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्यांपासून आपल्याला आराम मिळू शकतो. याशिवाय व्यक्तीला अपेक्षित परिणामही मिळू शकतो. शिवाय निर्जला एकादशीच्या दिवशी साबुदाण्याची खीर लक्ष्मीनारायण यांना अर्पण केली जाऊ शकते. निर्जला एकादशीच्या दिवशी साबुदाण्याची खीर अर्पण केल्यास ग्रहदोषांपासून मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर आपल्या कामात अडथळे येत असतील तर त्यापासूनही सुटका होऊ शकते. शिवाय साबुदाण्याची खीर अर्पण केल्यानं आपलं मन शांत राहतं आणि हा नैवेद्य देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीनारायणाला निर्जला एकादशीच्या दिवशी साबुदाण्याची खीर नक्की अर्पण करावी. आता 19 जून रोजी द्वादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत मोडणार आहे. त्याच्या पारणाची शुभ वेळ पहाटे 5:24 ते 7:28 आहे. मान्यतेनुसार पंचांगात दिलेल्या मुहूर्तांमध्ये एकादशीचं पारण केलं नाही तर एकादशीचं व्रत अपूर्ण मानलं जातं. त्यामुळे केवळ शुभ मुहूर्तावरच निर्जला एकादशीचं व्रत पारण करणं फायदेशीर ठरू शकतं.
त्याचबरोबर निर्जला एकादशीचं व्रत कसं मोडावं याची सुद्धा विधी आहे. निर्जला एकादशीचं व्रत पूर्ण नियमानं मोडावं. व्रत सोडण्याच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावं. द्वादशी तिथीचं व्रत सोडण्यापूर्वी व्रत करणाऱ्याने भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. या पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णू समोर हात जोडून व्रताच्या वेळी झालेल्या चुकांची माफी मागावी. द्वादशी तिथीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करून भगवान श्री हरिविष्णूंची आराधना केल्यावर व्रत मोडता येऊ शकतं. द्वादशीला व्रत सोडल्यानंतर भोजनात भात नक्की घ्यावा. इतर कोणतीही गोष्ट भात घेतल्यावरच खावी. भात खाल्ल्यानेच हे व्रत मोडतं. उपवास सोडल्यानंतर तांदूळ दान करणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही गरजू व्यक्तीला तांदूळ आणि दक्षिणा दान कराव्यात. निर्जला एकादशीच्या व्रताचे नियम आहेत. निर्जला एकादशीचं व्रत अन्न पाण्याशिवाय पाळलं जातं. या व्रतामध्ये पाणी अजिबात प्यायलं जात नाही, म्हणून त्याला निर्जला व्रत म्हणतात. ekadashi व्रताच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर हा उत्सव साजरा केला जातो. द्वादशी तिथी संपण्यापूर्वी एकादशीचं व्रत सोडणं आवश्यक आहे. जर द्वादशी तिथी सूर्योदयापूर्वी संपली असेल तर एकादशीचं व्रत सूर्योदयानंतरच मोडावं. द्वादशी तिथीच्या आत पारण न करणं हे पाप करण्यासारखंही मानलं जातं. आता निर्जला एकादशी व्रताचं महात्म्य काय आहे किंवा त्याचं महत्त्व काय आहे? तर nirjala ekadashi, ज्याला भीमसेनी ekadashi किंवा पांडव ekadashi असंही म्हणतात, ही हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि पवित्र ekadashi मानली गेली. हे व्रत ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येतं. सर्व एकादशींपैकी निर्जला ekadashi ही सर्वात पवित्र आहे आणि या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्यानं मोक्ष प्राप्त होऊ शकतो. शिवाय या दिवशी व्रत आणि भगवान श्री हरिविष्णूंची आराधना केल्यानं पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. असं म्हणतात की भीष्म पितामहांनी निर्जला एकादशीचं व्रत करून भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न केलं होतं आणि त्यांना स्वेच्छा मरणाचं वरदान मिळालं होतं. या दिवशी निर्जला एकादशीचं व्रत पाळल्यास व्यक्तीला आरोग्य प्राप्त होतं, सोबतच सुख समृद्धीचंही वरदान मिळतं असं सांगितलं जातं. तर nirjala ekadashi 2024 संबंधित संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून समजून घेतलेत. याही व्यतिरिक्त निर्जला एकादशी व्रतासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट करून विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. याबरोबरच तुम्ही सुद्धा निर्जला एकादशीचं व्रत करता का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.